कुत्र्यानं घेतला दोन व्यक्तींचा जीव. श्वानाला वाचविण्याच्या प्रयत्नात नियंत्रण सुटल्यानं भरधाव कार विरुद्ध बाजूनं येणाऱ्या एस टी बसवर समोरून जोराची आढळून झालेल्या भीषण अपघातात खाजगी मोजणीकार व त्याच्या मित्राचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी एस टी चालकासह वृद्ध प्रवासी महिलेवर सांगोला ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात सोमवार एकवीस जुलै रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास सांगोला मिरज रोडवरील मान नदी पुलाजवळ घडला. दरम्यान अपघात इतका भीषण होता की अपघातात कारचा चक्काचूर झाला असून एस टी बसची समोरील काच, स्टेअरिंग तुटून इंजिनचं मोठं नुकसान झाले. याबाबत उल्हास बाबासाहेब धायगुडे, राहणार बलवडी, तालुका सांगोला यांनी पोलिसात खबर दिली आहे. नाझरे, तालुका सांगोला येथील मृत खाजगी मोजणीकार मृत राहुल एवळे व त्याचा मित्र संदेश हेगडे असं दोघे मिळून सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आटपाडी येथून एम एच दहा डी व्ही ऐंशी नव्याण्णव या कारमधून आटपाडी येथून नाझरे मार्गे मिरजकडून सांगोल्याच्या दिशेने येत होते. वाटेत त्यांची कार माननदी पुलावरून पुढे जाताना नेमकी कॉर्नरला अचानक कारच्या समोर कुत्रे आडवे आल्यानं त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात राहुलचं भरधाव कारवरील नियंत्रण सुटलं. कार दुभाजकाला धडकून तीन ते चार वेळा उलटून विरुद्ध बाजूनं सांगोल्याकडून मिरजेकडे निघालेल्या एम एच वीस बी एल बेचाळीस सव्वीस तुळजापूर कोल्हापूर एस टी बसवर समोरून जोराची धडकून हा अपघात घडला. राहुल बाबासाहेब ऐवळे वयवर्ष तीस, राहणार नाझरे, तालुका सांगोला व संदेश लक्ष्मीकांत हेगडे वयवर्ष सव्वीस, राहणार बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली अशी मृतांची नावं असून एस टी चालक मुकुंद गोरखपुरी वयवर्ष पन्नास, राहणार तीर्थ बुद्रुक, तालुका तुळजापूर व पुंजाबाई कारभारी वाघमारे वयवर्ष सत्तर, राहणार राजापूर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक अशी जखमींची नावं आहेत. अपघातानंतर रोडवर उलटलेल्या कारमुळे मिरजकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस फौजदार बाबासाहेब भातुगडे, पोलीस कर्मचारी अपघातग्रस्त वाहनं बाजूला घेऊन सुरळीत सुरू केली, तर एस टीचं वाहतूक नियंत्रक सागर कदम व सहाय्यक वाहतूक नियंत्रक पंकज तोंडे यांनी अपघातस्थळी भेट देऊन प्रवाशांना मदत केली. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.